नमस्कार. नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीला वेगवेगळ्या पदार्थाचे नैवेद्य दाखवण्यात येतात, परंतु तांबुलाशिवाय देवीचा नैवेद्य पूर्ण मानला जात नाही. तांबूल हा देवीचा आवडता पदार्थ आहे. सर्व देवांना जेवणानंतर पानाचा विडा अर्पण करताना आपण बघतो. तसेच जेवणानंतर पान खाणे हे लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. विड्यामध्ये औषधी गुणधर्मही असून अन्न पचन करण्यास मदत करते. तसेच पानसुपारीला मांगल्य व समृद्धीचे प्रतीक मानतात. घरात पूजा असो किंवा लग्न, साखरपुडा यांसारखे कुठलेही शुभकार्य असेल तर सर्वप्रथम पानाचा उपयोग केला जातो. लग्नाची बोलणी करत असताना विड्याचे पान आणि सुपारी देऊन लग्नाची बोलणी करतात किंवा शुभकार्याला सुरुवात करतात. पूजा करताना अनेकदा आपण नागवेलीच्या पानांवर देवांना ठेवताना बघतो किंवा कलश पूजन करताना कलशामध्येही नागवेलीचे पाने वापरले जातात. आपल्याकडे देवीला तांबुलाचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रात घराघरात तांबूल तयार केला जातो. पानाचा तांबूल हा देवीला आवडणारा पदार्थ मानला जातो. कुलदेवीच्या कुलाचारांमध्ये तांबूल हा आवर्जून ठेवण्यात येतो. ब्याच देवीच्या मंदिरामध्ये तांबूल हा प्रसाद म्हणून देण्यात येतो. अनेक संतांचा आवडीचा पदार्थ म्हणून तांबूल या पदार्थाचा अनेक ग्रंथांमध्ये उच्चार करण्यात आला आहे. विड्याच्या पानांमध्ये देवतांचा वास आहे. चला तर मग बघूया विड्याच्या पानांमध्ये कोणत्या देवतांचा वास आहे. विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. त्या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्युदेवतेचा वास असतो. या कारणाने तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्युदेवतेचा वास असतो. या कारणाने तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता व दारिद्र्य लक्ष्मी राहते, म्हणून पान सेवन करताना देठ काढून टाकायचे असते. मात्र आपल्यापैकी कित्येकांना हे विड्याचे पान का वापरले जाते असे विचारले तर कोणी ठामपणे सांगू शकणार नाही. चला तर मग जाणून घेऊया की या नागवेलीच्या पानाला इतके का महत्त्व आहे. तर त्यामागे एक धार्मिक कथा आहे. विड्याच्या पानामागची धार्मिक कथा. समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. तेव्हा कलशामध्ये थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावांच्या हत्तींच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देव देवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा व दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. आपल्याकडे देवीला तांबुलाचा नैवेद्य दाखवला जातो, यामुळे विड्याच्या पानाला इतके महत्त्व आहे. घरी जर तुम्ही पानाचा वेल लावणार असाल तर पूर्व ईशान्य दिशेला लावा.